नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे पैसे द्या नाहीतर जीव देईन. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. पैसे द्या नाहीतर जीव देईन. इन्फोसिस फाउंडेशनमध्ये आम्हाला वर्षाला किमान दहा हजार पत्रे येतात. ती सर्व पत्रे उघडून वाचायची म्हणजे माझ्या सेक्रेटरीला एक महाकर्मकठीण काम असतं. काही पत्रे वाचून डोळे खाडकन उघडतात, तर काही पत्रे विक्षिप्त विनोदी असतात. एक दिवस मला एक पत्र आलं. अगदी आणीबाणीची परिस्थिती सूचित करणारं होतं ते पत्र. ते चांगलं पाच पानी पत्र होतं व एक महिलेनं लिहिलेलं होतं. पहिल्या दोन पानामध्ये शेअर बाजारात कशी उलथापालथ होत असते त्याचं वर्णन केलेलं होतं. आपण चुकीचा स्टॉक विकत घेण्यात स्वतःचे पैसे कसे घालवले ते तिनं लिहिलेलं होतं. पण तिला खरंखुरं जे काही म्हणायचं होतं ते शेवटच्या काही ओळीमध्ये लिहिलेलं होतं. तिने आपल्या मूर्खपणाची जी काही कर्मे करून ठेवली होती ती सर्व मी फेडावी असं तिचं म्हणणं होतं. तिनं म्हटलं होतं, तशी रक्कम काही फार मोठी नाही, फक्त पाच कोटी आहेत. ही स्त्री कोण ते काही मला माहीत नव्हतं. हे असलं काहीतरी लिहिण्याचं तिचं धारिष्ट व्हावं याची मला मोठीच गंमत वाटली. मी उत्तर पाठवलं नाही. पुढच्या आठवड्यात तिच्याकडून आणखी एक पत्र आलं, परत पाच पानाचे. पण आता तिने त्याला आपल्या घरगुती अडचणीचा पाढा वाचला होता व मी तिला मदत करणं कसं अत्यंत गरजेचे आहे तेही लिहिलं होतं. मी जर तिला पैसे पाठवले नाहीत तर तिने आत्महत्या करीन अशीही धमकी मला दिली होती व त्या आत्महत्येला अर्थातच मी जबाबदार असणार होते. या असल्या पत्राला उत्तर तरी काय देणार मी? मी अर्थातच काही लिहिलं नाही. दोन आठवड्यानंतर परत तिचं पत्र आले. त्यात तिनं मला पाषाणहृदयी स्त्री म्हटलं होतं. मला माझ्या बांधवाविषयी साधी करुणा, प्रेम, अनुकंपासुद्धा वाटत नव्हती. आणि ही अशी व्यक्ती मानवजातीची सेवा करण्याच्या कामाला कशी लागली याचंच तिला आश्चर्य वाटत होतं. ही अशी पत्रे वाचली की मला कुठेतरी दुःख होतं. या पाठीमागचं जे काही तत्त्वज्ञान आहे ते मला समजू शकत नाही. एखाद्या माणसाने तुम्हाला जर पैसे दिले नाहीत तर एका क्षणात तो माणूस वाईट कसा होतो? नाहीतर तो माणूस अत्यंत थोर असतो. पुष्कळदा नातेवाईकसुद्धा असंच वागतात. ते म्हणतात, तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या नातेवाईकांनाच पैसे देणार नसाल तर त्या नातेवाईकांचा उपयोग तरी काय? मग तुम्ही दुसऱ्यांना तेवढी कशी काय मदत करता?
मदत या शब्दाचा खराखुरा अर्थ जर फारच थोडे लोक जाणतात. आपण आपल्या देशबांधवांना आणि पर्यायानं देशाला मदत केली पाहिजे हे तर खरंच आहे, पण एखाद्या माणसाची परिस्थिती उत्तम असताना त्याला पैसे देणं म्हणजे मदत नव्हे. दुसरं घर घेण्यासाठी, महागडे दागिने विकत घेण्यासाठी किंवा परदेशी प्रवास करण्यासाठी कुणाला पैसे देणं म्हणजे काही मदत नव्हे. जर कुणी झट झटपट श्रीमंत होण्याच्या आशेने शेअर बाजारात पैसे गुंतवले व त्यात त्याचे नुकसान झाले तर अशा व्यक्तीला इतरांनी मदत काय म्हणून करावी? जी माणसे दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करतात त्यांच्या अंगात काही गुण असले पाहिजेत. जर आपल्याला पैसा मिळवायचे इतर सर्वच मार्ग खुंटले असले तरच आपण दुसऱ्यापुढे मदतीचा हात पसरावा, आणि तोही काही आजारपण उद्भवले असेल व त्यासाठी मदत हवी असेल किंवा शिक्षणाला मदत हवी असेल तरच. एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी की हा आपला पैसा नाही. देणगी देणाऱ्या माणसाने काही वेळेला स्वतःची काही सुखे बाजूला सारून, आपल्या कुटुंबियांची सुखे बाजूला सारून रक्कम उभी केलेली असू शकते. तो पैसा मिळवण्यासाठी अहोरात्र मेहनत केलेली असू शकते. शिवाय आपले पैसे आपण कोणाला द्यायचे आणि कोणाला नाही हे ठरवण्याचा अधिकार त्या दापत्यांचाच असतो. दान देणाऱ्याचा हात हा ते दान स्वीकारण्याच्या हातापेक्षा नेहमीच वरच्या पातळीवर असतो. जर कुणी मला कधी शाल म्हणून भेट दिली तर त्या शालीआडून बरेच वेळा विनंती अर्जही येतो. जर एखाद्या व्यक्तीने माझी प्रशंसा केली तर बरेच वेळा त्या प्रशंसेचा शेवट एखाद्या मागणीने होतो. त्यामुळे मी फक्त अशाच माणसांना मदत करायचे ठरवले ज्यांना कशाचाच कुणाचाच आधार नाही. आपण जर त्यांना मदत केली नाही तर त्यांचा अक्षरशः विनाश ओढवेल. ही अशी माणसं, हीच माझी माणसं, तेच माझे नातेवाईक. मी त्यांच्यासाठी काम करते. मग त्यांची जात, उपजात, लिंग, भाषा किंवा राजकीय निष्ठा कोणतीही असो, जर आमच्यापाशी त्यांना मदत करण्यासाठी पैसे उपलब्ध असतील तर ती आम्ही जरूर करतो. त्या लोकांकडून मी त्या बदल्यात कसलीही अपेक्षा ठेवत नाही, पुष्पगुच्छाचीही सुद्धा नाही. त्यांच्या डोळ्यात तरळणारा आनंद हेच माझं पारितोषिक. त्या स्त्रीच्या आत्महत्येची धमकी देणाऱ्या पत्रानंतर मी माझ्या सेक्रेटरीला सांगून ठेवलं आहे, ही असली पत्रे माझ्यापर्यंत पाठवूसुद्धा नकोस, त्याआधीच फाडून फेकून देत जा. त्यामुळेच आजकाल मला कमी पत्रे वाचावी लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.